जय रामराव बापू. दा गुरु देमा गुरु सद्गुरु सेवा भया सुकेन हारो करेवाळो तमार हमारो महाराष्ट्र म राजकारण्य म शेती पेलो पाऊल मेलेवाळो वसंतराव नाईक साहेब. आणि तमेन हमेन ये पूर्ण भारते म गोरमाटी कत कत विक्रा मेलते वो शे गोरून एकी जागा एके माळे म पेरो पेरोन एके यमाई बंधने बंधान धर्मेर मार्गे चालेन लगाड्याळो. जसो की राम अश्वमेघ यज्ञ किदो तो प्रत्येक राज्य म वरो एक जत जत घोडा जातो तो वत वरो एक झेंडा रेतो तो भगवा झेंडा लहरातो तो. वसो जत जत बापू तम जायो वत वत प्रत्येक तांडेन जत तमने धोळो धजा दिसाय मर्यामा सेवाभायार धुणी दिसाय. हाय रामराव बापू आपणे शे समाजे एक जाग करन ये धोळे धजा हेट लामेलोच वसो तमार हमार गुरु रामराव बापू इंदूर आशीर्वाद देती आणि मन जन्म देन ये दुनिया दकाळी जो को मार आणि तमार याडी बापे नमन करन मम तमार मुनियान तमार बारकीस बेटी तमार भेन दी शब्द बोले प्रयत्न करू छु. आज ये कार्यक्रम आपले कार्यक्रम में उपस्थित तमार हमार मार्गदर्शक तमार हमार गुरु धर्मेर गादी बेटेचा आपण गादीन मानेवाळ मनक्याचा तो तमार हमार धर्मेर गादी बेटेचा गादीर मान बडारेच वसो वसे बाबूसिंग महाराज यांना मी नवळ करू छु. आज या कार्यक्रम में उपस्थित जे कार्यक्रम आयोजित केले जसे सोनेराव महाराज आणि सोने पांढरगामे माहीर संपूर्ण नाम यादी तो का नाम
तम बोलो तो या नामेर काही गरज हा हसाबी नसाबी
नायक कारभारी केना कोणी
नायक कारभारी हसाबी नसाबी आणि सोनेराव बापूर नाम लिधी बाकी केरी नाम लिधी जेंदूर नाम लिधी वो मार सारू लाकेरच पण जेंदूर नाम कोणी लिधी वो मार सारू सव्वा लाकेरच निधी तम दशक जादा मंगे मार सारू. आपण जे कार्य चालूच बापू ही प्रत्येक तांडेमा भोग लगाडेर प्रथा सुरू करमेलोच रामराव बापू हाय प्रथा तमार माध्यमामध्ये अंग चालू राहू आज मग सदिच्छा व्यक्त करूचो. आणि भोग म्हणजे फक्त भोग छेनी तमेन हमेन कती तरी सालेम एक बार एकी जाग बेसन राजकारण विरहित म्हणजे राजकारणेरो कोणी किंवा कुणशी बी अर्थ पिसा व्यवहारेरो कोणी किंवा घरे माई लढाई भानगडेर कोणी तो तमने ना हमने न कती न कती धर्मे पर चर्चा करतो आणू तमेन हमेन धर्मेरो विचार करतो आणू तमेन हमेन धर्मेर विचारेर आपणे कोसे बारे गाठ बांधतो आणू आणि वो गाठ आयवाळी पिढीन सोडून देतो आणू. हाई धर्मेर विचार करे सारू हाई भोगेरो कार्यक्रम प्रत्येक तांडेनं दरवर्षी एक वेळेस बापूर नेतृत्व बापूर मार्गदर्शन वेईन जाय आस म अपेक्षा करू आणि निश्चितच ही कार्यक्रम ऊ हेळू ऊच हाई म सूचित करू छु. कारण आपण म्हणजे समाज म्हणजे बारकीच वाचे थोडस इतिहास जाऊच बापू दशक टाइम लुचवेन काही. <laughs> तो आपण म्हणजे काही गोरमाटी महिला म्हणजे किंवा बारकीच वाचचे नाही. मन तो आजही खात्री ती वाटत जना जना आपण भोग लगावाचा जना एक वात काचा जय जय याडी मर्यामा हारे झाडेरी लाखिया चुडेरी अवकळ कोट सावकळ कोट तारच धरतीर चारी पोर तारच. मग आपण अत्रा जे આપણે यमाई भोग लगावाचा जना केदाचा की अवकळ कोट चौकळ कोट केरच तारच धरतीर चारी पोर तारच. जे वेळेस ये धरतीर विभाग वे मेलते खंड पड मेलते नी वो टाइम वन चार खंडे मोजते ते म्हणजे आवडा धरतीर मालकण कोणच तो मर्यामाच. आणि मग निश्चितच कुचू जरी देव अवतारेम देवी रूपे आपण पूजाचा तरी नक्कीच एक आपले समाजे माहिती आज एक मर्यामा याडी आज एक महिला वेन चली की वो एक एक काळे निश्चितच ये धरती पर राज्य करमेली हळू आज मन खात्री वाटत ये वाक्य माहिती. आणि हाही संदेश आपण તમાર ભોગે માહિતી તમાર જે અરદાસે માહિતી आईवाळी पिढींदाचा तो हम न येणं म्हणजे सर्च करू शके हम न येणं धुंडू शके तो आईवाळी पिढी आपण तिकडं चत्तरच ना काय मार छिचार मोती हुशारच मग कोणी मग पप्पा ती हुशार छु मग पप्पा ती कमीच छु पण आईवाळी पिढी आई આપણે ती हुशारच उ नक्कीच या वातेरू कधी न कधी शोध लगाडी की धरतीर चारी पोरेर माळकण कोणीतरी एक मर्यामा याडी होती आणि उ दुसर तिसर कोणी तो वो आपले समाजावर मर्यामा याडी होती. तो वो मर्यामा याडी आदर्श लेन तम हम चाल्या असं अपेक्षा करू छु. रही बात दुसर एक की आपण जर एक जाग बेस घ्यायचा धर्मेरी वाते करायचा तो कधी न कधी थोडा गुण विकाशीर बी वाते करला एक आश्वासन एक थोडीशी अपेक्षा येनोडी ती मत मीन मागणी करू छु. कारण मग माते वेगीचो आप तमार कारण ये मातीम जन्म ले मेली तुझे ती येनूर बेटी छु आणि तमार सेवा करू तुझे ती मग तमार बी बेटी छु जेती मग एक माध्यम वेगळी छु. ही लोकूर एक अपेक्षा છે આપણે पांढरगाम नगरी की अब बीजेपी सरकारने આપણો સમાજ તમાર માધ્યમ માહિતી તમાર નેતૃત્વ માહિતી તમ બીજેપી માં તમને એમએલસી મળી તમને આમદાર કીધે કે આપણો સમાજ જાસ્તી જાસ્ત બીજેપી મતદાન કીધું છે. અબેર વિધાનસભા ઇલેક્શન એમાં કાલેર ઇલેક્શન એમાં मग चार पाच मारे घर बैठक केली की कत जायचं नीलाकांत भिया आमचे साक्षीदारचे सेवा तर पंचकृषी मार बहुत संश लोक मार्गर व्यक्ती मग जर की गंधाट मामा वो मार बैठके बेटे बेटे काय का कोणी ताई आबेर वेळेस गुट्टे साहेबच मग जर की विशाल कदम नाही ताई आबेर वेळेस गंधाट हीच गुट्टे साहेबच पण ठीक चमको वो काय किते मन पटो न पटो मन घर बसार दिने मग कत हे ती हे जरा गुलदस्ता आमरा काढा. पण निश्चितच गुटे साहेब बी विकासेर काम कर मेलोच बापू, आपण विकासेर काम कर मेलोस तो आपण वन सहकार्य किदे, हाई काही चुकीर कोनी किदे। आणि आंगही वो विकासेर काम करी असं अपेक्षा करूचू। कारण कोईच आमदार खासदार तांडेर रस्ता कत छ, तांडेर दिशा कत छ, दशा कत छ, कोई आन दिटे कोनी। ये बारक्या मोठे जर कोई सत्कार्यन बी बलाय नी तो हाई आमदार वतान हुबर जारोच। हाई एक आच वात छ। ठीक छ, वरो जतरा आपणेन फायदो लेतो आहे वतरा लियाच। पण जे आपणे हातेम छ, अब गुट्टे साहेब एक सभा मंडप देना कोच, तो हमने सभा मंडपेर आतेर नगरीवाळेन अपेक्षा छेनी। पण आपणे हातेम छ, आपणे आयवाळे दनेम मार्चेर आंग जर शक्य वीतो किंवा मार्चेर बादेम जर शक्य वीतो, या आतेती मारुती मंदिरे लगसेर रस्तार एक मागणी कर मेलेस मार्कन। बरोबर सरपंच, बरोबर? ते तिथलं राहू देतो आता. जास्त वादात तुम्ही जाऊ नका, मी जात नाही. कारण हे गावचे लोक उद्या एक होतात आणि आपण दोघं दुश्मन. <laughs> दहा लाखापर्यंतचा हा रस्ता आहे आणि महाराजांच्या निधीमधून तो तुम्हाला मिळावा अशी मी महाराजाकडे मागणी करते. आणि ते कसं आणून द्यायचं ती मी प्रयत्न पुढचं पुढे माझी जिम्मेदारी राहिली. मी तुमच्यासाठी ती तेवढं काम माझ्याकडून मी निश्चितच करून देईल. मी एवढं माझ्याकडून एक शब्द तुम्हाला देते. आणि आपण जे आता छान कार्यक्रम लिदे, निश्चितच बापून नानाच कूचू सोनेराव महाराजेन, नानान दरवेळेस वाटायचं, मग आंगड्या घण पब्लिक येती, थोडा कमीच वेगी. लोक व्यापेम बी व्यस्त हेगे छ अतरा की लोकून काहीच नचाय वाटच. वाटे बी बापू बेडगो दर्शन लेला अंदाज नामा घर आणू हे जारोच. आपण अब काही करा, बापून घरोघर जायरो बंद करता. बापू आवळो आतच बेसाळो तो बाजू बाजू पुरे बरोबर आतच आन बेसच. हाई करा आपण, कारण आपण याडी छू. <laughs> आपण याडी छू, आपण सतावा, आपण अधिकार छ ना काय हो? बापू हमारा अधिकार छ, हम तमने सतायवाळ. हाई आपण अंग अति अंग कर्या, निश्चितच अतिथी अंग पब्लिक आजी वाढी आहे. आज म अपेक्षा करू छू. आणि उकू बडाय आपण वोर बी तयारी आपण आंगे बारी निश्चितच कर्या. असे म मार दी बोल, दी शब्द तमने जतरा म बोली छू ओर बद्दल म माहिती दी शब्द जर चुक गेणो तो तम मार खोळेम नाक देणो, मन माफ कर देणो. आणि जे आचे शब्द छ तम सोबत लीन चालणो, असं म अपेक्षा करू छू. तमार साथ हानूच धर्मेर विचारेन रेणू, मार बी निश्चितच साथ रिय. जय सेवालाल, जय मर्यामा याडी, जय सेवालाल.